Jay jay ram krishna hari. देखोनी पुराणिकाची दाढी, रडे फंदे नाक ओढी, प्रेम खरे दिसे जना भिन्न अंतरे भावना, अवरिता नावरे खूर आठवी नवरे, बोलाने मुखावाटे मने होता ब्यांचा तोटा, दोन्ही सिंगे चार पाय खुना दावी म्हणे होय, मना आणिता बोकड मेला त्याची चरफड, होता भाव पोटी मुखा आलाशे सेवटी, तुका म्हणे गोडे कळो येती ते रोकडे. एका पुराणिकाची दाढी पाहून एक मेंढपाळ व्यक्ती स्पुंदून स्पुंदून रडू लागला. लोकांना वाटले की पुराणिकाबद्दल असलेले त्याच्या ममत्वामुळे त्यास रडू येत आहे, पण प्रत्यक्षात गंमत अशी होती की पुराणिकाची दाढी बघून त्याला आपल्या बोकडाची आठवण होत होती. त्याला बोकडाच्या पायाच्या खुराची आठवण येत होती. इतर शेळ्यांमध्ये ते एकच बोकड होते व त्या बोकडाला पुराणिकासारखी दाढी होती. पुराणिक बुवा माया व ब्रह्म अशी दोन बोटे दाखवत तर त्यास बोकडाच्या दोन शिंगांची आठवण येत होती. चार वेदांकरता चार बोटांची खूण केली तर त्यास बोकडांच्या चार पायाची आठवण येत होती. अशा प्रकारे मेलेल्या बोकडाची आठवण त्यास राहून राहून येत होती. तुकाराम महाराज इथे हेच म्हणतात, संसारामध्ये मनुष्याचे अंतःकरण इतके संसाराने व्यापलेले असते, त्यास परमार्थाविषयी सांगितले तरी तो संसाराकरिताच विचार करत राहतो. प्रापंचिक मनुष्याचे अंतःकरण काही लपून राहत नाही. Jay jay ram krishna hari. दुर्जनाची गंधी विष्ठेचे या परी, देखून या दुरी व्हावे तया, ऐका हो तुम्हा मात हे सज्जन, करू संकष्ट नये बोलो. दुर्जनाचे अंगी अखंड विटाळ, वाणी रजस्वाला स्त्रवे तैसी. दुर्जनाचे भय धरावे त्यापरी, पिसाळले वरी धावे श्वान. दुर्जनांचा भला नव्हे अंगसंग, बोलिलासे त्याग देशाचा त्या. तुका म्हणे किती सांगावे पृथक, अंग कुंभपाक दुर्जनांचे. दुर्जन व्यक्तीचा सहवास हा विष्ठेच्या दुर्गंधीप्रमाणे असतो. सज्जनांनी त्यापासून दूरच राहावे. हे सज्जनांनो, दुर्जन व्यक्तींशी संगत करू नका, त्यांच्याशी वार्ता करू नका. हे दुर्जन लोक पिसाळलेल्या कुत्र्यासारखे असतात. त्यांचा त्याग करावा, त्यांच्या देशाचाही त्याग करावा, असे शास्त्र सांगते. तुकाराम महाराज इथे सांगत आहेत, दुर्जन लोक म्हणजे साक्षात कुंभीपाक नरकाची उदाहरणे आहेत. Jay jay ram krishna hari.
अति वादे नव्हे शुद्ध या बीजाचा, ओळख जाते जा अंत्यज्यतो. वेदश्रुती नाही ग्रंथ ज्या प्रमाण, श्रेष्ठाचे वचन न मानितो. तुका म्हणे मद्यपांचे मिष्टान्न, तैसे तो दुर्जन सेवू नये. मद्यपी लोकांविषयी तुकाराम महाराज म्हणतात, हे सदैव वाद घालण्यात धन्यता मानतात. वेद व आपल्या वरिष्ठांचे म्हणणे ते मान्य करीत नाहीत, तसे आचरणही करीत नाहीत. तुकाराम महाराज म्हणतात, अशा व्यक्तींचे मिष्टान्न देखील खाऊ नये. jay jay ram krishna hari. शब्द नाही धीर, ज्याची बुद्धी नाही स्थिर, ह्यांचे न भावे दर्शन, खळा पंगती भोजन. संतांस जो निंदी, अधमलोभासाठी वंदी, तुका म्हणे पोटी भाव अनेक जया होटी. समाजामध्ये अशा काही व्यक्ती असतात जे परिस्थितीचे पूर्ण आकलन न करता त्यावर मत प्रदर्शित करीत असतात. अशा लोकांविषयी महाराज म्हणतात, ज्यांच्या शब्दांना धीर नाही त्यांची बुद्धी स्थिर नाही. जो संत सज्जनांची निंदा करतो आणि संपत्तीकरिता श्रीमंतांची खोटी प्रशंसा करतो, त्यामध्ये तो त्याची धन्यता मानून घेतो, त्यांची चरणसेवा करतो. तुकाराम महाराज म्हणतात, अशा अधर्मी व्यक्तीच्या ओठी एक तर पोटी वेगळंच काही चाललेलं असतं. jay jay ram krishna hari. चोरे चोरताय करावा उपदेश, आपुला अभ्यास असेल तो. शिंदळीच्या मागे वेचिता पाऊले, होईल आपुले तिच्या ऐसे. तुका म्हणे भीतो पुढील या दत्ता, म्हणून या चिंता उपजली. ज्याचा जसा अभ्यास त्याचा तसा उपदेश. एखादा चोर चोरीचा उपदेशच करणार, चोरीचं प्रशिक्षणच देणार. वेश्येच्या सहवासात राहून एखादी घरंदाज स्त्री ही कालांतराने वाममार्गी लागते. वाईट व्यक्तीची संगती ही वाईटच असते. तुकाराम महाराज म्हणतात, त्यामुळे मला अशा दुर्जन व दुष्ट लोकांची संगत नको, ज्यामुळे भविष्यात माझ्यावर दुष्परिणाम होईल. jay jay ram krishna hari. मांडवाच्या दारा पुढे आणिला म्हातारा, म्हणे नवरियाना रांड, जाळा नवऱ्याचे तोंड. समय न कळे काय उपयोग ये वेळी, तुका म्हणे खरा येथुनी दूर करा. काही लोकांना कोणत्या प्रसंगी काय बोलावे व काय बोलू नये याची सभ्यता नसते. अशा व्यक्तींबाबत महाराज म्हणतात, एक म्हातारा लग्न मंडपाच्या दारी आला. लग्न मंडपामध्ये नवरा नवरी येण्यास उशीर झाला असता हा म्हातारा नवरीला म्हणतो कसा, त्या रांडेला आणा आणि त्या नवऱ्याचे तोंड पेटवून द्या, अशी अशुभ वार्ता करू लागला. तुकाराम महाराज म्हणतात, कोणत्या वेळी काय बोलावे हे त्या म्हाताऱ्याला समजत नाही. अशा मूर्ख म्हाताऱ्याला मांडवापासून प्रथम दूर करा. jay jay ramkrishna hari. काहे नित्यनेम विन अन्न खाय तोची स्वान, वाया मनुष्यपण भारवाहे तो वृषभ.
त्याचा होय भूमिभार, नेने यातीचा आचार, झाला दावेदार भोगाविया घोर पितरांसी. अखंड शुभ वाणी खरे न बोलेची स्वप्नी, पापी तयाहुनी आणिक नाही दुसरा. पोट पोसी एकला भूती दया नाही ज्याला, पोटी लागेत आल्या अतिथाचे दाराशी. नाही संतांचे पूजन न घडे तीर्थाचे भ्रमण, यमाचया आंदन क्षीण थोर पावेल. तुका म्हणे त्यांना मनुष्यपण केले हानी, देवा विसरुनी गेला म्हणता मी माझे. दररोज नित्यकर्म केल्याशिवाय भोजन करणे कुत्र्यासमान आहे, ओझे वाहणाऱ्या बैलाप्रमाणे आहे. तो जमिनीवरचा भार असून त्याचे आचरण शुद्ध नसते, त्यामुळे त्याचे पितर नरकवास भोगत असतात. ज्याचे बोल अशुभ व वाईट असतात आणि जो स्वप्नात देखील खरे बोलत नाही त्याच्यासारखा पापीही शोधून सापडणार नाही. तो केवळ आपल्या हिताचे रक्षण करतो व आपलेच पोट भरतो. त्याकरिता तो इतरांना नुकसान पोचवतो, भूतदया करत नाही, येणाऱ्या अतिथीस दारातूनच हाकलून देतो, संतांची सेवा करीत नाही, तीर्थयात्रा करीत नाही. अशी व्यक्ती यमाचे आंदण असते, ठेव असते. यम त्याला बराच त्रास देतो. तुकाराम महाराज म्हणतात, अशा व्यक्ती जन्माला येऊन स्वतःचेच नुकसान करून घेतात जे ईश्वराची आठवण करत नाहीत. Jay jay ram krishna hari. हरे हरा भेद नाही करू नये वाद, एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई. भेदकांसी नाड एका वेलांटीची आड, उजवे वाम भाग तुका म्हणे एकची अंग. नारायण आणि महादेव हे भिन्न नाहीत. त्यांच्या श्रेष्ठत्वाबाबत वाद घालू नका, कारण ते दोन्ही एकच आहेत. जसे साखर व गोडी हे एकरूप आहेत, तसे हरी आणि हर एकरूप आहेत. त्या दोघांमध्ये भेद करणारे केवळ वेलांटीमध्ये गल्लत करतात. तुकाराम महाराज म्हणतात, उजवे व डावे भाग एकत्र येऊन देह तयार होतो, तेव्हा दोन्हीही भाग तितकेच महत्त्वाचे असतात. Jay jay ram krishna hari. वक्ता आधी मान गंध अक्षता पूजन, श्रोता यती झाला जाण तरी त्या नांदी उचित. क्षीर सर्वांग प्रमाण यथाविधी कर चरण, धर्माचे पाळन सगळे सत्य करावे. पट्टपुत्र सांभाळी पिता त्याची आज्ञा पाळी, प्रमाण सकळी ते मर्यादा करावी. वारासनी पाषाण तो न मानावा सामान्य, एरे उपकरणे सोनियाचे परिनीच. सोनियाचा पैंजण मुकुटमणी केला हीन, जयाचे कारण तया ठाई अहंकार. सेवका स्वामीसाठी मान, त्याचे नाम त्याचे धन, तुका म्हणे जाण तुम्ही संत यदर्थी. परमार्थाविषयी बोलणारा वक्ता यास गंध, अक्षता व फुलांच्या पूजेचा प्रथम प्राधान्य दिले पाहिजे. जरी ऐकणारा श्रोता हा संन्यासी अगर अतिथी असला तरी धर्मादेशप्रमाणे मस्तक हे सर्वश्रेष्ठ आहे.
त्यामुळे पूजन करताना प्रथम मस्तकाचे पूजन करावे, नंतर क्रमशः हात पाय याचे पूजन करावे. ज्याप्रमाणे पुत्र उच्च स्थानावर असला तरी पिता त्याचे आज्ञेचे पालन करतो, त्याप्रमाणे संतांचे वय न पाहता श्रेष्ठत्व पाहावे. देवाची मूर्ती दगडाची असली तरी तिचे स्थान उच्च असते, त्यास उच्च ठिकाणीच ठेवावे. जरी पूजेचे साहित्य सोन्यासारख्या उच्च धातूचे असले तरी, जरी सोन्याचे पैंजण बनवले अगर काचेचा मुकुट बनवला तरी त्याचे जे स्थान आहे त्याच्या स्थानावर ते ठेवले पाहिजे. म्हणजे पैंजण पायी व मुकुट डोक्यावर, जिथला अलंकार तिथेच घातला पाहिजे. सेवकांना मालकामुळे नावलौकिक मिळतो, त्याकडून धन मिळते, त्याप्रमाणे ईश्वरामुळे संतांचा नावलौकिक होतो, असे तुकाराम महाराज येथे सांगतात. Jay jay ram krishna hari.
कन्या गोकरी कथेचा विकारा, चांडाळ तो खरा तया नावे, गुण अवगुण हे दोन्ही प्रमाण, यातीशी कारण नाही देवा, आशाबद्ध नये करो ते करीती, तुका म्हणे जाती नरकामध्ये.
जी व्यक्ती धनलाभाकरिता कन्या, गाई व हरिकथेची विक्री करते तो चांडाळच असतो. मनुष्याची वृत्तीमध्ये गुणदोष असतो, त्याच्या जातीमध्ये नसतो. ज्या व्यक्तीच्या ठाई परमार्थ गुण आहे ती व्यक्ती ईश्वरास प्रिय असते, परंतु ज्या व्यक्तीच्या ठाई परमार्थ नसतो ती व्यक्ती ईश्वराला अप्रिय असते. अशी परमार्थ नसणारी कोणतीही व्यक्ती लालसेने नको ती गोष्ट करते, असे तुकाराम महाराज इथे म्हणतात. Jay jay ram krishna hari.